आली बाबा, पोट पोरगी मोठी झाली. नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे एकोणावीस तारीख आणि आहे रक्षाबंधन. तर मागे न्यूज सुरू होत्या पण आवाज येणार नाही म्हणून मी सर सध्या तरी पॉज केलं आहे ते. आणि रक्षाबंधनची तयारी आमच्याकडे चालू आहे.
बाबा मागत ना.
त्यात आहे तिसरा श्रावण शन सोमवार, श्रावण सोमवार आहे तिसरा. तर त्याची पण तिकडे माझी तयारी चालू आहे, खिचडी वगैरे बनवायचं. तर त्याच्या अगोदर ना म्हटलं चला घरात काय काय सुरू आहे ते थोडंसं तुमच्यासोबत शेअर करावं. तर इकडे चालू आहे देवाची पूजा. तर आमच्याकडे
बाबा.
कर कर.
सगळ्यात अगोदर देव बाप्पाला राखी बांधायची असते, हो ना रिद्वी?
हा.
आणि रिद्वी कशी रेडी झाली आहे दाखव एकदा.
छान.
छान रेडी झाली आहे रिद्वी, अशी छान छान रेडी झाली आहे. इकडे ॲक्च्युली लाईट येत नाही त्याच्यामुळे ती खाली उतरली की मी दाखवते मग व्यवस्थित. आणि आम्ही सगळ्यांनी आज मॅचिंग मॅचिंग घातलंय. कलर शेडमध्ये थोडं थोडा डिफरन्स आहे पण ऑलमोस्ट कलर एकच आहे, पर्पल.
नाही थांब करू.
तर बघू यांचं होऊ द्या, पर्पल नाही वाईन कलर म्हणू शकतो, माझा पर्पल सारखा दिसतोय. तर ते काय करतायत दाखवते.
थांब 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 थांब.
आ, तू काय करतो?
कुणाला?
मला.
मला झालं का राखी बांधून बाप्पाला?
नाही.
नाही बांधायची नाही अजून.
गणपती बाप्पाला पण बांध. हं, अजून कोणत्या बाप्पाला बांधायचं नाही माहिती का?
हा. नाही. नाही.
अच्छा,
राखी बांधायची कुठे बांधणार तू? इथे बांधणार.
तिकडेच बांध, मागच्या वर्षीची पण तिकडेच आहे, तिथेच बांध शेजारी.
कुठे?
हे बघ तिथे, हां तिथेच बांधून दे.
इथेच का? इथे बांधायची अशी.
हा.
चल मी तुला आता पकडतो. येते येते येते, पकड पकड त्याला मागच्याला.
बांधता येते का? मला तर दिसतच नाहीये व्हिडिओमध्ये.
आणि पुढे तो पदर मागून पकड. हा हा पकड.
ओके चला, ते दोघं बांधतायत, बांधून झाले की दाखवते मी.
आणि इकडे, आणि इकडे. हा समोर आण, समोर आणतो. हा माग.
बाप्पाला खाली घेतलं का डायरेक्टली? हात पुरला नव्हता का?
हो मग
हे राईट.
अच्छा, राईट हाताला बांधायचं आहे का?
राईट हा आहे ना, हा राईट आहे. हा
हा दोन असते.
झालं तुमचं कॉन्फिगरेशन?
येस.
होते.
बांध गाठ मार.
ओके, झालं का ग बांधून?
हा.
बाप्पाला बांधली का?
हा.
ओके,
ज्ञान सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गुरु साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा की जय.
बाप्पा की जय. उंदीर मामा की जय.
मामा की जय. हम्म.
बघा इकडे चालू आहे त्यांचं फिंगर सिलेक्शन की कोणत्या बोटाने गंध लावायचा.
हम्म.
हां लाव. ओके, व्हेरी गुड, छान लावला. इकडे बघा, छान एकदम सेंटरला लागला.
आता
आता तांदूळ घे बेटा, तांदूळ टाक डोक्यावर.
तांदूळ टाक.
Very nice,
okay, आता हे राहिलं.
very good. आता ते घे, ब्लॅक वन, हां घे, ते गोल गोल फिरव डोक्यावर, उभी राहा.
उभी राहा.
हां कर, गोल गोल फिरव.
इथे लाव. हो.
हां व्हेरी गुड. आता ताट घे, घे ताट, हळूच घे.
हळूहळू फिरवायचं, पॅक पकड.
झाली बाबा पोट पोरगी मोठी झाली. अरे यार, <laughs> दिवा सरकला. ठीक आहे ठीक आहे, काही होत नाही, काही होत नाही. Okay, very nice, very good.
मी राखी बांधली आहे ना, गिफ्ट दे पहिले.
तुला गिफ्ट पाहिजे?
हा.
काय पाहिजे तुला गिफ्ट मध्ये?
Kinder Joy.
Kinder Joy पाहिजे.
<laughs> किती इनोसंट आहे ती.
किती सिम्पल गिफ्ट मागितलं.
काय पाहिजे?
Kinder Joy.
Kinder Joy gift पाहिजे?
हा.
अच्छा,
ठीक आहे, तुला किंडर जॉय गिफ्ट देईल ना मी.
हा, खूप सारे किंडर जॉय दे.
ओके, खूप सारे.
<laughs> इव्हिनिंगला आणा हा तिच्यासाठी किंडर जॉय.
ओके, ये ठीक आहे, इव्हिनिंग आणायला मी तुला. हां.
<laughs> ते चिप्स तळले आणि इकडे माझी ऑलमोस्ट सगळी खिचडीची तयारी आहे ती झाली आहे. इकडे मी ठेवला आहे साबुदाणा भिजत. तर हा साबुदाणा खूप छान एकदम मऊ लुसलुशीत झाला आहे आणि तो पण एकदम मोकळा मोकळा, अजिबातही चिकट नाही आहे. सो सो मी आता खिचडी बनवून घेते छानपैकी. आणि मला माहिती आहे की बाहेरून खूप जास्त आवाज येतो, सो तुम्हाला डिस्टर्ब होत असेल तर ते बंद झाल्यानंतरच आता मी शूट करते. तोपर्यंत मी थोडासा पॉज घेते लाईफचा आणि ब्लॉगचा सुद्धा. तर त्यानंतर तुमच्यासोबत बोलते, तुम्हाला खिचडी दाखवेल व्हॉइस ओव्हर करून म्हणा, तर नक्कीच दाखवेल.
खोल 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 खोल.
मी काय करू?
खोला डोर.
तू पैसे पे करायला लागलो मला.
<laughs> पैसे पे करायचे का? <laughs>
दरवाजा.
तो लोकेशन पता था सर, बट आपका एरिया का एड्रेस बिल्डिंग नाम नहीं आया,
अच्छा,
अच्छा,
इसलिए प्रॉब्लम हुआ.
बिल्डिंग का नाम नहीं रहा.
वो एक्चुअली गिफ्ट आया ना हमें, तो हमने नहीं ऑर्डर किया है, इसलिए वो गलत हो गया.
हाँ, वो एक्चुअली मैंने कॉल भी किया उनको, तो उन्होंने मुझे बोला तेरे को दो मिनट में कॉल करता हूँ.
हाँ हाँ हाँ, Okay okay, sorry sorry.
No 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 issue, no.
Thank you.
वर.
ओ,
ओ काय आलं? <laughs> काय झालं?
दाखवू?
दोन चॉकलेट
वाव, याच्यात काय?
जेम्स आहे.
कोणी दिलं ग गिफ्ट?
मामाने हा गिफ्ट दिलं.
दिलं का तुला? सरप्राईज होतं का?
हा.
अरे बापरे, मग मामाला thank you बोल.
बाबा,
मामाला thank you बोल पहिले. म्हण मामा thank you, I love you.
thank you मामा. Thank you, I love you. बाबा, निकाल कुठे ना?
निकाल के दे.
बाबा, जेम्स.
एक किसी दे पहिले, एक किसी दे मामाला.
क्या चाहिए? क्या कर क्या रहे हो तुम लोग?
मैं चॉकलेट खा रही हूँ.
चॉकलेट खा रही हूँ.
हाँ.
अच्छा, रक्षाबंधनसाठी दिलं का ग मामाने?
हाँ, रक्षाबंधन केला.
मग आता तू मामाला काय देशील रिटर्न गिफ्ट?
नाही नाही.
नाही माहिती? अच्छा.
वाव,
ये
चॉकलेट,
जम्प जम्प जम्प.
एक और चॉकलेट.
मी काय सांगतो, दोन दोन जेम्स आहे आपल्याकडे.
हा हा थांब.
हा जेम्स तुझा, हा हा तुझा आणि हा माझा.
हा, हे तुझा, हे माझा.
याच्यात जास्त आहे ना याच्यात.
ते तुझा तर माझं.
हा तुझा, हा तुझा, हा माझा.
ओ टू टू जेम्स आहे त्याच्यामध्ये.
ओ, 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 हा कोणाचा आता पण?
बाबा हा आईचा, आईचा, आईचा तो.
हा कोणाचा?
दोन दोन तुझा.
मला?
हा.
अरे वा, you are so cute.
हे बघ, दोन आईचे, दोन बाबाचे आणि दोन रिद्वीचे.
Give me. Thank you मामा. तिने शेअर केलं, दोन बाबाला दिलं, दोन आईला दिलं आणि दोन तिला घेतलं. हो ना ग?
किती मोठा बॉक्स झाला, तेवढे एवढेच झाले बघ चॉकलेट.
<laughs>
हे बघ, बॉक्स मोठा आला बघ.
आणि इकडे मामाचा व्हिडिओ कॉल पण सुरू आहे बरं का.
हम्म. इकडे
सो मामा बघतोय की रिद्वीचे रिॲक्शन्स कसे आहेत, हो ना? <laughs> तर आता ना रिद्वीच्या मामाने रिद्वीसाठी पाठवलंय सरप्राईज गिफ्ट, हो ना रिद्वी?
अरे एक बाईट.
हा
हा, बॉल आणि कॅडबरी सेलिब्रेशन, हो ना?
हा
हा, आणि आम्ही मा- मामासोबत बोलतो पण आहे. तर अं, छान सरप्राईज दिलं मामाने, हो ना ग?
हा.
झोपेतून उठलं उठलं मस्तपैकी तुला कॅडबरी खायला भेटली आज, है ना? रोज रक्षाबंधन पाहिजे ना, मग रोज मज्जा होईल ना?
हम्म.
हं. <laughs> नेमकं मामाने ऍड्रेस गलत टाकला होता, त्याच्यामुळे झेप्टोवाला आम्हाला बोलला, हा ना?
ॲड्रेस चुकीचा टाकला होता, नॉट गलत.
<laughs>